माननीय अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आहेत आणि थोडासा स्कोपच्या बाहेरचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. जालना आपल्या ज्या नगरपालिकेच्या किंवा एकच मिनिट फक्त, छोटासा महत्त्वाचा.
स्कोपच्या बाहेर कशाला विचारताय?
ज्या नगरपालिका किंवा महानगरपालिकेच्या बैठका होतात, आयत्या वेळच्या विषयावर अध्यक्ष महाराज शेकडो विषय घातले जातात. मी माननीय उपमुख्यमंत्री महोदयाला पत्र दिलं अध्यक्ष महाराज, त्यांनी विशेष लेखापरीक्षण लावलं, पण अजून 4 महिने झाले कुठेही कारवाई झाली नाही. जालना महानगरपालिकेच्या शेवटच्या सभेमध्ये 1-3 ठराव तुम्हाला आयत्या वेळेवर घेता येतात, परंतु शेकडो ठराव अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी घेतलेले आहेत. प्रधान सचिवाला सूचना करून सुद्धा अजूनही लेखापरीक्षण झालं नाही. माननीय मंत्री महोदय या ठिकाणी या संदर्भामध्ये लेखापरीक्षणाच्या संदर्भामध्ये आदेश देतील का पुन्हा एकदा? शेकडो ठराव शेवटच्या बैठकीत घेतले गेले, याची चौकशी होईल का?
आता कचऱ्यावरून तुम्ही लेखापरीक्षणला गेले, आता तरीसुद्धा अध्यक्ष महोदय ठीक आहे. आणि जालना आता नवीन झालेली आहे महापालिका, आणि जे काही त्यांनी अर्जुन खोतकर यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि जिथे काही ठराव झालेले असतील या बाबतीमध्ये जे काय असतील ते या बाबतीमध्ये प्रधान सचिव नगर विकास यांना मी निर्देश देईन की या बाबतीमध्ये आपण जे काय आहे सत्य हे पडताळून पाहावं आणि जी सत्य वस्तुस्थिती आहे ती आपण त्यातून बाहेर काढूया.